नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. आज बुधवार दिनांक 18 डिसेंबर रोजी तळेगाव दाभाडे येथील संजीवनी मुलींचे वसतिगृहातील मुलींना छत्रपती शिवाजी महाराज व श्री म्हसोबा मंदिराच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त ओवळे गावातील श्री म्हसोबा मित्र मंडळाच्या वतीने फळे व खाऊ वाटप करण्यात आले. यावेळी ओवळे गावचे युवा उद्योजक पैलवान अक्षय भालेराव, श्री म्हसोबा मित्र मंडळाचे संस्थापक शिवभक्त अजित शिंदे व संजीवनी मुलींच्या वसतिगृहाच्या संचालिका आसावरी बुधवर व मुली उपस्थित होत्या. यावेळी मुलींनी खूप शिकावे व मोठे व्हावे व देवाने जे आपल्याला दिले आहे त्यातील थोडेसे इतरांना देण्याचा प्रयत्न करावा, असे मनोगत अजित शिंदे यांनी व्यक्त केले. तर आसावरी बुधवर यांनी हा उपक्रम राबविल्याबद्दल श्री म्हसोबा मित्र मंडळाचे आभार मानले. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.